Teja ला वैदेही म्हणणार I love you. मनातल्या भावना येणार ओठांवर, बहरणार Teja वैदेहीचं प्रेम. तुझ्यासाठी तुझ्यासंग या मालिकेचे अनेक अपडेट जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर तुझ्यासाठी तुझ्यासंग या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार व्हॅलेंटाईन स्पेशल प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे. आपल्याला फायनली Teja आणि वैदेही जवळ येताना दिसणार आहेत. नवीन प्रोमोमध्ये बघायला मिळतंय की Teja स्वतःच्या कमाईची पहिली पगार वैदेहीच्या हातात आणून ठेवतो. दोघेही खूप इमोशनल झालेले आहेत. Teja वैदेहीला म्हणतो की ही माझ्या स्वकष्टाने केलेली स्वकमाई, ही माझी पहिली पगार आणि ही तुझ्यासाठी. आणि तो वैदेहीला ते पैसे देतो. हे बघून वैदेही खूपच इमोशनल होते. दुसरीकडे बघायला मिळतं की आता फायनली Tejaसाठी तिच्या मनातल्या भावना आता समोर येणार आहेत. वैदेही Tejaचा सामना करताना दिसते, त्याला थांबवते आणि त्याला म्हणते की तेज प्रताप, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आपलं नातं आता मैत्रीच्या पलीकडे गेलंय. तेज प्रताप, माझं तुमच्यावर प्रेम आहे, I love you. आणि ती Tejaला घट्ट मिठी मारते. तर इकडे Teja आणि वैदेही आता सप्तरंगात प्रेमाच्या रंगलेले आहेत. हे व्हॅलेंटाईन त्यांच्यासाठी आणखी खास होणार आहे, कारण दोघं आता एक होणार आहेत. फायनली Tejaला वैदेहीने आपल्या मनातल्या भावना सांगितलेल्या आहेत आणि ती I love you म्हणालेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता Teja वैदेहीची ही लव्ह स्टोरी काय वळण घेणार. तर तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.